या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. हाय हॅलो, तर आम्ही खाऊगल्लीमध्ये आलो होतो पाणीपुरी खाण्यासाठी. तर आम्हाला इथे अद्विका हॉटेल दिसलं, तर आम्ही गेलो तिथे. तर akkha masoor या नावाने स्पेशल आहे ते वाघोलीमध्ये. तर तुम्ही पाहू शकता किती क्राऊड आहे. फायनली आम्हाला अर्ध्या तासानंतर इथे जेवण भेटलेलं आहे. वेटिंगवरती होतो आम्ही. तर रेश्मा दिदी आणि मुकेश दादा ऑलरेडी तिथे इथे आले होते. आम्ही पाणीपुरी खाण्यासाठी आलो होतो, पण ते आम्हाला तेवढ्यात दिसले, तर त्यांनी पण आम्हाला म्हटले की तुम्ही पण या आणि छान आहे इथे पण टेस्ट, नक्की ट्राय करा. तर गाईज, तर आम्ही पनीरची भाजी मागवली होती, एक रोटी आणि akkha masoor स्पेशल घेतली होती. तर खूप छान टेस्ट होती. तर तुम्ही पण एकदा व्हिजिट करू शकता. इथे बघा आमची शीतलताईंची मुलगी छोटीशी गोंडस, खूप छान ती खेळत होती. तर पाहू शकता क्राऊड किती आहे इथे. तर तुम्ही पण एकदा व्हिजिट करा. तर बाय बाय. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.